रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंढरपुरात लक्ष्मण हाके आणि मराठा कार्यकर्ते आमने सामने. पंढरपुरात लक्ष्मण हाके आणि मराठा कार्यकर्ते आमने सामने आले. त्यांच्यातील वादावादीने काही काळ तणाव निर्माण झाला होता.
यावेळी घोषणाबाजीवरून लक्ष्मण हाके आणि मराठा कार्यकर्त्यांमध्ये मोठा वाद झाला. मराठा विरुद्ध हाके यांच्या वादात पोलिसांनी मध्यस्थी केली. हाके आणि मराठा कार्यकर्त्यांनी वादावादीमुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता.